उल्हासनगर रेल्वे स्थानक परिसरात झाड पडल्याने वाहनाचे मोठे नुकसान. उल्हासनगर रेल्वे स्थानक येथील अंबिका मित्र मंडळ परिसरात एक भलं मोठं झाड पडलं आहे. हे झाड रस्त्याच्या बाजूला उभ्या असलेल्या काही रिक्षा आणि एका कारवर पडल्याने या वाहनांचे मोठे नुकसान झाले आहे. याबाबतची माहिती मिळताच उल्हासनगर महानगरपालिकेच्या अग्निशमन दलाने या ठिकाणी धाव घेत झाडांच्या फांद्या कापून बाजूला करण्याचे काम सुरू केले आहे.
रेल्वे स्टेशन जवळ अंबिका मित्र मंडळ मंडळ आहे, त्या ठिकाणी मंदिर आहे. त्याच्यासमोर फार जुनं झाड होतं. आता अ, वारा जोराने वारा पाऊस आल्यामुळे ते आता इथे जमिनीवरती पडलं आहे, एका अ, कारवरती पण पडलं आहे आणि ते दोन तीन रिक्षावरती पण पडून त्यांचं पण नुकसान झालेलं आहे. हे कमीत कमी मला वाटते पंधरा वीस वर्षापूर्वीचं झाड आहे. नाही, अजून पण कोणाला त्याच्यामध्ये दुखापत वगैरे काही झाली नाही. पण हे आता अ, शासनाने पण महानगरपालिकेने झाडाचे फांद्या वगैरे तोडायला पाहिजे. पण फायर गेटला आम्ही विचारलं असताना ते बोलताना आम्हाला कोर्टाचे आदेश आहेत, झाड तोडायचं नाही, फांद्या तोडायच्या नाही.